महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या विविध न्याय प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य कृषी विभागाच्या राज्यस्तरीय कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना कोकण विभाग ठाणे यांच्या वतीनं बेमुदत संप पुकारलाय. महाराष्ट्र राज्य कृषी विभागाला विविध मागण्यांसाठी पत्रव्यवहार करून देखील कृषी विभागानं या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे राज्यभरातील कृषी विभागातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी आजपासून काम बंद आंदोलन सुरू केले. या आंदोलनाचा एक भाग म्हणून त्या कर्मचाऱ्यांनी कृषी विभागाच्या ठाणे विभागीय कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्त करण्यात यावी, कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करणं, तसंच कृषी विभागातील संपूर्ण कामकाज डिजिटल स्वरूपात झालं असताना देखील कृषी सहाय्यकांना संगणक दिले जात नाहीत, त्यामुळे कृषी विभागाच्या कामकाजावर विपरीत परिणाम होत आहेत. विशेष म्हणजे ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात कृषी सहाय्यकांना कामकाजासाठी मदतनीस मिळत नसल्याकारणानं सहाय्यकांच्या कामकाजावर व्यत्यय निर्माण होतो. नैसर्गिक आपत्तीचे पंचनामे तयार करण्यासाठी महसूल विभाग, ग्रामविकास आणि कृषी विभागानं लक्ष केंद्रित करून ते सहाय्यकांना सहकार्य करावं. आधी प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभरातील कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर यापुढे आमरण उपोषण सुरू केलं जाईल, असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिलाय.
बंद आंदोलनाचं स्वरूप काय? आज एवढे कामगार जर एका ठिकाणी बसले तर आता ही यंत्रणा कशी चालू?
सर, आज आपण पूर्ण कोकण विभागातून 15 मे पासून काम बंद आंदोलन केलंय आणि आज पूर्ण राज्यभरात काम बंद. कृषी विभागाचे क्षेत्रीय पातळीवर फक्त कृषी सहाय्यक काम करत असतो आणि कृषी सेवक असतात, तर पूर्णपणे काम बंद आहे आज शासनाचं.
तर शेतीवर आणि शेतकऱ्यांच्या कामकाजावर काय परिणाम होणार आहे का आपल्या समोर?
नक्कीच परिणाम होणार आहे. शेतकऱ्यांना सेवा मिळणार नाही, शासनाच्या योजनांपासून वंचित राहणार आहे. आता ऐन नैसर्गिक आपत्ती आली, सर्वत्र सर्वत्र पाऊस पडत आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. पंचनाम्यापासून शेतकरी वंचित राहत आहेत. त्याचबरोबर आणि खरीप हंगामावर पण त्याचा परिणाम होत आहे. आता खरीप हंगाम तोंडावर आहे. बियाणे, खते उपलब्ध करून देणे, नवीन टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे याच्यापासून शेतकरी वंचित राहत आहे. आम्हालाही खेद आणि खूप दुःख वाटतंय, कारण की शेतकऱ्याशी आमची नाळ जुळलेली आहे कृषी सहाय्यकाची. कृषी सहाय्यक हा शेतकऱ्याच्या बांधापर्यंत फिरतो, पण आज आमच्या शेतकऱ्यालाही वारी कोणी वाली उरला नाही आणि कृषी सहाय्यकालाही कोणी वाली उरलेला नाही.